अमरावती जिल्ह्यातील भातकुली शहरातील पशुवैद्यकीय दवाखान्यातील १ महिन्यांपासून पशु विकास अधिकारी हे पद रिक्त झालेले आहे. तसेच मागील ४ ते ५ वर्षांपासून शिपाई पट्टी कर्मचारी हे सुद्धा पद रिक्त आहे. त्यामुळे या पशुवैद्यकीय दवाखान्याचा कारभार फक्त शिपायांच्या भरोसे चालू आहे. हाही कर्मचारी नियमित हजर राहत नसल्यामुळे गोधनाची, गोधन पालकांची गैरसोय होत असल्याचे दिसून येते व त्यांना आल्या पावली परत जावे लागते. त्यामुळे त्यांना आर्थिक भुर्दंड व मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. नाहीतर खाजगी डॉक्टरांकडे उपचार करून घ्यावा लागतो. मग या शासकीय पशुवैद्यकीय दवाखान्याचा फायदा काय, असा प्रश्न तालुक्यातील नागरिक उपस्थित करीत आहेत. तसेच येथील लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करीत असल्याचा आरोपसुद्धा यावेळी नागरिकांनी केला आहे.
आम्ही एक कास्तकार भातकुलीचे तालुका ठिकाण असून इथे १ महिन्यापासून डॉक्टर व कर्मचारी कोणीच नाही. त्याच्यामध्ये जनावरांच्या गैरसोय होत आहे. त्यामुळे प्रशासनाचे दुर्लक्ष करत आहे. खासदार, आमदार याचे काहीच लक्ष देत नाही आहे. फक्त श्री फक्त शेतकऱ्याच्यावर काही दुर्लक्ष करत आहे आणि जनावरांची जे दुर्दशा होत आहे भातकुलीमध्ये, याची त्याचे निष्कर्षपणा होत आहे. तरी प्रशासन आणि डॉक्टर लवकरात लवकर याची रुजू होण्याची कारवाई करण्यात यावी आणि इथं दुसरा प्रशासक पाठवण्यात यावे डॉक्टर.
AS news महाराष्ट्रकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खडचान.